बदलापूर पश्चिम येथील मोहनानंद नगर परिसरात राहणाऱ्या कोमल जगनाडे या मध्यरात्री 1:45 वाजता दाराबाहेर आपल्या सासूसोबत बोलत असताना दुचाकीवरून पत्ता विचारण्याच्या बहाण्याने आलेल्या अनोळखी इसमानं संधी साधत कोमल यांच्या गळ्यातील मंगळसूत्र आणि सोनसाखळी असा साधारण 1.5 लाख रुपयांचा ऐवज हे चोर चोरी करून रात्रीच्या अंधारात धूम ठोकत पसार झाले. मोहनानंद नगर येथील जगनाडे चाळीत राहणाऱ्या कोमल जगनाडे यांचे चुलत सासरे रात्री 12:30च्या सुमारास कामावरून घरी परतले. यावेळी दारावर आवाज झाल्यानं कोमल जगनाडे यांची 4 वर्षाची चिमुकली आजोबांचा हात धरून त्यांच्या घरात गेली. यावेळी कोमल यांनी रात्री उशीर झाल्यानं सकाळी शाळेत जायचं असल्यानं मुलीला बोलावणे करायला त्या शेजारील त्यांच्या चुलत सासू नयना जगनाडे यांच्या दारात गेल्या. यावेळी दारातूनच दुसऱ्या चुलत सासू पूनम जगनाडे यांच्याशी त्या बोलत उभ्या असताना अचानक दुचाकीवरून दोन अनोळखी इसम या ठिकाणी आले. यावेळी मागे बसलेला इसम गाडीवरून उतरून कोमल जगनाडे यांना एक पत्ता विचारू लागला. यावेळी आम्हाला हा पत्ता माहीत नाही हे वाक्य बोलण्याआधीच या इसमानं संधी साधून कोमल यांच्या गळ्यात असलेले 1.5 तोळ्याचे मंगळसूत्र आणि 8 ग्रॅमची पेंडंट सहित असलेली सोन्याची चैन असा 1.5 लाखांचा ऐवज खेचून लगेचच गाडी चालकानं गाडी चालू करून हे दोन्ही चोर रात्रीच्या शांततेत दुचाकीवरून धूम ठोकून पसार झाले. यावेळी झालेल्या घटनेनं घाबरून कोमल यांनी आरडाओरडा केल्यावर त्यांची सासू नयना जगनाडे यांनी चोरांच्या गाडीचा धावत पाठलाग करायचा प्रयत्न केला. यावेळी ही दुचाकी स्टेशनच्या दिशेनं गेल्याचे त्यांना समजले. मात्र रात्रीच्या वेळ आणि अचानक घडलेली घटना यामुळे त्यांचा पाठलाग करणे जगनाडे कुटुंबाला जमले नाही. या घटनेसंदर्भात बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात लगेचच चोरीची तक्रार नोंदवण्यात आली. संबंधित व्यक्तीची साधारण चेहरा ओळख देखील पोलिसांना सांगण्यात आली आहे. एकंदरीत चोरीच्या वाढत्या घटना पाहता बदलापूरकरांनी सावध आणि चौफेर राहण्याचं आवाहन यावेळी पोलिसांनी व या परिसरातील माजी नगरसेवक शरद तेली यांनी केले आहे. सर, बदलापुरात चेन स्नॅचिंगचे प्रकार जे आहेत ते वाढलेले आहेत, अशा गुन्ह्यांचे प्रमाण वाढत आहे. काल देखील हा प्रकार घडलाय. काय एकंदरीत गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे?
काल रात्री साधारण 12:30 12:45च्या दरम्यान मोहनानंद नगर शनीनगरमध्ये <clears throat> एक चाळ आहे, जगनाडे चाळ. त्या चाळीमध्ये कोमल विपिन जगनाडे या त्यांचे वडील रात्री त्यावेळेस ड्युटीवरून आले म्हणून त्यांची लहान मुलगी हट्ट करायला लागली की आजोबांना भेटायचं आहे, म्हणून ते दरवाजा उघडून बाहेर आले. ते आणि त्यांचे सासू बोलत बसले असताना एक इसम पत्ता विचारण्याच्या बहाण्याने त्यांच्याकडे आला आणि परत गेला आणि परत रिटर्न येऊन त्यांच्या गळ्यातली मंगळसूत्र खेचून निघून गेला. त्याचा साथीदार समोरच मोटरसायकलवर होता, मोटरसायकलवर बसून पळून गेले.
अच्छा. साधारण किती रुपयांचा ऐवज आहे हा सगळा?
साधारण 1 लाख ते 1,15,000 रुपयाचा ऐवज आहे. 2 तोळ्याच्या आसपास मंगळसूत्र आहे त्यांचं.
या संदर्भात काही आपल्याला काही पुरावे किंवा CCTV काही फुटेज वगैरे काय?
या संदर्भात CCTV footage घेण्याचं काम चालू आहे. आपण 2 पथकं तयार केलेली आहेत आणि आपण सदरचा गुन्हा लवकरच उघडकीस आणू अशी अपेक्षा आहे.
काय एकंदरीत प्रकार घडला तुमच्यासोबत? संबंधित प्रकार किती वाजता घडला?
12:30 12:45च्या दरम्यान हा प्रकार घडला. मी भांडी घासत होते आणि माझे 3 नंबरचे सासरे कामावरून आले होते आणि माझी मुलगीने कडी उघडली आणि ती त्यांच्यासोबत त्यांच्या घरी निघून गेली. आणि नंतर मी ती त्यांच्या मागे मागे गेली म्हणून मी तिला बघण्यासाठी मी त्यांच्या घरी गेले आणि तिला बोलली की चल बाबा उद्या स्कूल आहे तुझं, तर मग आपण घरी जाऊ म्हणून. तर ती मला बोलली की मम्मी मी 5 मिनिटांनी येईन. मग मी तिला बोलले की बाबा म्हणजे मी भांडी घासते, मग तुम्ही घेऊन या, नाही तर मी तुम्हाला रिटर्न घ्यायला येते. तोपर्यंत एक अनोखी एक इसम आला इथे आणि माझ्या 2 नंबर सासूबाईंशी बोलत होता. आणि तोपर्यंत मी नानीच्या म्हणजे आमच्या 3 नंबरच्या सासूबाईंच्या इथे पायरीवरच होती मी. आणि नंतर मग तो ह्यांच्याशी बोलता बोलता परत तो रिटर्न ते तिकडे गेला, परत तो आला आणि त्यांनी परत हिंदीमध्ये आम्हाला विचारलं की राजेश डेव्हलपर्स म्हणून कुठे, असं हिंदीमध्ये त्यांनी विचारलं. तर मी बोलले की पता नाही, एवढं बोलायचं आणि त्यांच्याकडे बघितलं मी, तेवढ्यात त्यांनी माझी चैन खेचून नेली. मंगळसूत्र होतं आणि माझ्या मुलीची चैन होती. हां.
किती तोळ्यांचा ऐवज होता सगळा?
दीड तोळ्यापेक्षा जास्त माझे मंगळसूत्र होतं आणि मुलीचं आणि पेंडेन आणि चैन पकडून 1 तोळ्याचं असेल, म्हणजे 2 ते 2.5 तोळ्याचं असेल.
म्हणजे साधारण 2.5 तोळ्याचा. नोंदवली आहे तुम्ही?
हो, आम्ही लगेच पोलीस स्टेशनला गेलो आणि तक्रार नोंदवली.
हा सगळा प्रकार जर आता रहिवाशी संकुल आहेत, या ठिकाणी रहिवाशी घरं आहेत, बैठी घरं आहेत, तर ह्या ठिकाणी सुद्धा असे प्रकार घडत आहेत, तर काय तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं?
या ठिकाणी असं कधी घडलं नव्हतं, हे पहिल्यांदा माझ्यासोबत असं झालं आहे. तर मी ते सांगते की इथे CCTV कॅमेरे पाहिजेत. मेन म्हणजे इथे लाईट असून काय नाही, CCTV कॅमेरे पण पाहिजे की ॲटलिस्ट लोकांना दिसेल की कोण येतं आहे कोण नाही. इकडे लहान मुलं खूप आहेत, तर त्यांच्यावर सुद्धा होऊ शकतं असं काही. नशीब माझी मुलगी नव्हती माझ्यासोबत.
इकडनं रस्ता.
थांबा एक मिनिट मॅडम.
आधी बोलले इकडनं रस्ता आहे का डायरेक्ट जायला? बोलले नाही. बोलतात ते राजेश डेव्हलपर्स कुठे आहेत? म्हटलं माहीत नाही आम्हाला, काही इथं कोण माहीत नाही. मग ते गेले वापस, परत आले आणि बोलतात की इकडनं ते परत बोलायला लागले, इकडनं रस्ता आहे का? बोललं आधी सांगितलं नाही बोलून पत्ता, तर तुम्ही कसे काय? आणि तेवढं ही माझ्याशी बोलते, म्हटलं कोण आहे डेव्हलपर्स अशी, ही इकडनं येते तोपर्यंत ती माझ्याशी बघसपर्यंत त्यांनी खेचलं. काही बोलायला ही ओरडा अशी चोर चोर असं हे करायच्या तर मग ही आली धावत आणि मग पळत सुटली त्यांच्या मागं, तोपर्यंत ते पूर्ण गेलेले.
एकदम.
ही जशी ओरडली की माझ्या गळ्यातलं गेलं, माझ्या गळ्यातलं गेलं. मग मी तिथंच पायरीवरती चपला उचलत होते ना, मग मी लगेच त्यांच्या मागे पळाले. मागे पळाले, मेन रोडला आले. मेन रोडवरनं बघितलं ती लोकं कुठे जात आहेत, म्हणजे असे जात आहेत का सरळ जात आहेत असं बघितलं. आणि नंतर फोर व्हीलरवाला आला मागनं, त्यांनी विचारलं काय झालं, तर मी ओरडत होते ना चोर चोर. मग त्यांनी विचारलं कुठे गेले, तर म्हटलं सरळ गेले. मग तो पण गेला त्यांच्या मागे, पण फोर व्हीलरवाल्याचा नंबर बघितला नाही, असं झालं.
हं, हं. अच्छा.
म्हणजे ते एवढं मी हां, अचानक एवढं घडलं.
बरोबर. डोक्यातनं आलं पटकन.
मी टू व्हीलरवाल्याचा नंबर घेण्याच्या नादामध्ये फोर व्हीलरवाल्याचा नंबर घेतला नाही, असं झालं.
अरे बापरे!
आणि एवढी पळाले की तो पार पुलाच्या इथे जाईपर्यंत मी तिथेच उभी राहिले की तू कुठे जातो म्हणून. एवढी हो, हो.
तिथपर्यंत तुम्ही गेलात?
गेले नाही, तो तिथे गेला, पण मी इकडनं बघत होते तो कुठे चाललाय, म्हणजे असं कुठे वळतोय ते.
अच्छा. संदर्भात व्यक्तीचं, त्या इसमाचं काय वर्णन वगैरे तुम्ही सांगू शकता का?
हो, त्यांनी टोपी घातली होती, बुटका होता, म्हणजे तरी 5 फूट असेल तो आणि चेक्सचा शर्ट घातलेला फुल असा आणि असा गोल चेहऱ्याचा काळा होता, मास्क वगैरे काही नव्हतं, एवढं.
आणि किती जण होते साधारण?
दोघं जण होते. एक बाईकवर तयारच होता तो आणि दुसरा जो आमच्याशी बोलत होता त्यांनी चैन खेचून तो त्याच्या बाईकवर बसून तो पळून गेला.
अच्छा.
आम्ही पळायचा खूप प्रयत्न केला पण ते नाही गेले.
मोहिनी जाधव, बदलापूर.